नमस्कार, मी Jyostna, Jyotsna's kitchen and फॅशनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या मसाल्यामधलं मसाला वांग, ते पण फोडी बनवून. हे बघा असं. तर चला मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. मी इथे खोबरं, मिरची, कोथिंबीर आणि जिरं हे थोडंसं खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं, एकदम नॉर्मल, जास्त असं हे नाही करायचं, फक्त थोडंसं तव्यावरती गरम करायचं आहे. आणि हे सर्व आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. सर्व मिक्सरला लावून घ्यायचं. मी मिक्सरच्या भांड्यात सर्व टाकत आहे. कोथिंबीर पण आपण व्यवस्थित अशी बारीक करून टाकायची आहे. बघा मी हाताने करत आहे. आणि आत्ता त्याच्यानंतर आपल्याला जे शेंगदाणे घ्यायचे आहेत ते शेंगदाणे आपण थोडे तव्यावरती भाजून घेतलेले आहेत. एक मूठभर म शेंगदाणे आहेत. हे बघा, हे आपण भाजून घेतलेले आहेत आणि थंड करू दिलेले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता आपण हे बघा वांग्याच्या अशा फोडी केल्यात आणि पाण्यात ठेवल्या आहेत, कारण काळ्या पडू नये म्हणून. तर कढई गरम करायला ठेवलेली होती, त्यात आता वांग्याच्या फोडी जे केलेल्या आहेत ते पा त्या बाऊलमधनं वांगीच्या फोडी फक्त आपण पॅनमध्ये टाकणार आहोत. वांग्याच्या फोडी सर्व टाकलेल्या आहेत आणि आता आपल्याला हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल ओतायचं, कारण खाली चिटकू नये म्हणून. आधी त्यातलं पाणी काढू द्यायचं आहे पूर्ण, जे म्हणजे आपण वांग्याच्या फोडी टाकताना जे पाणी पडतं कढईत ते चांगलं म्हणजे ड्राय होऊ द्यायचं. नंतर थोडंसं जर चिकटत असेल तर मग तुम्ही टाकायचं आहे थोडंसं तेल. हे थोडंसं चांगलं भाजू द्यायचे आहेत व्यवस्थित, सारखं पल म्हणजे सारखं पण नाही म्हणजे हलवायचं आहे, थोडंसं एक दोन तीन मिनटानंतर दोन तीन मिनटानंतर भाजायचे आहेत वांग्याच्या फोडी व्यवस्थित अशा. वांग्याच्या फोडी ह्या चांगल्या आणि भाजी खूप टेस्टी अशी होते. ह्याच्यावरती थोडंसं मीठ मी भुरभुरलं आहे, कारण वांग्याच्या फोडींची पण चव ही मीठ मीठ टाकल्यामुळे चव लागते. मी इथे सर्व काढून घेतलेलं आहे वांग्याच्या फोडी आणि त्याच कढईत मी तेल परत दोन चमचे टाकलेले आहेत आणि जो मसाला बारीक केलेला होता तो मसाला टाकायचा आहे सर्व आपल्याला आणि मसाला आपल्याला व्यवस्थित असा भाजायचा आहे. हे बघा मसाला हा चांगला तेलात आहे ना चांगला भाजू द्यायचा आहे. हे बघा, आणि झाकण ठेवायचं आहे आता आणि थोडं वेळ भाजू द्यायचं आहे. आता परत झाकण काढायचं आपण. बघा ह्याला मस्त असं शिजलं आहे. आता यात आपल्याला हळद, धनेपूड, जिरेपूड टाकायचे आहे. तुम्हाला दुसरा गरम मसाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता तुमच्या चवीनुसार.
व्यवस्थित भाजायचं आहे. परत अजून झाकण ठेवायचं आहे आणि चांगलं भाजू द्यायचं आहे, जरा त्याला तेल सुटलं सुटलं पाहिजे म्हणून. व्यवस्थित भाजल्यानंतर हे बघा थोडंसं तेल सुटत आहे. थोडंसं परत अजून जे मिक्सरच्या भांड्यात जे होतं मिश्रण ते पाणी परत थोडंसं टाकून ओतायचं आहे आणि थोडंसं भाजू द्यायचं आहे गॅ हे करून, आणि नंतर कोथिंबीर भुरभुरायची आणि आता वांग्याच्या फोडी आपल्याला टाकायच्या आहेत. आणि सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे आपल्याला, कारण सर्व मसाला हा स सर्व वांग्यांच्या फोडींना लागला पाहिजे. आणि परत झाकण ठेवून आपल्याला भाजू द्यायचं आहे. तुम्हाला जर ड्राय भा म्हणजे एकदम सुकी भाजी पाहिजे तर तशीही करू शकता, किंवा थोडं पाणी पाहिजे तर तसंही करू शकता तुम्ही. मला सुकी भाजी पाहिजे ह्याची वांग्याची, मसाला फक्त मसाला हिरवा वांगा म्हणून, तर मी तसं फक्त ठेवलेलं आहे.
वांग्याची भाजी बनवली आहे. वांग्याच्या फोडी पण मसाला वांग तयार करून बनवले आहे.
आणि हे बघा मी सर्व केलं आहे. खूप मस्त टेस्टी असं लागते भाजी ही, म्हणजे हिरव्या मसाल्यातलं वांग्याच्या फोडी असंही म्हणू शकता तुम्ही.
तुम्ही इथे बघू शकता. हे बघा, मस्त असे सुकी पण आहेत, आता पण मीडियम असे आहेत. बघा किती मस्त.
खूप टेस्टी लागते. मला कमेंट करून सांगा कशी लाग झाली आहे रेसिपी ते, तुम्हीही बनवून बघा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घंटीचं बेल आयकॉन प्रेस करून ऑल येथे क्लिक करा, म्हणजे मी ज्या रेसिपी अपलोड करत जाईन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.